कोणाचा फोन आला काय माहिती? अगं बाई, माझ्या सासूबाईचा फोन आहे. थांबे, पत्र बितर घेती, नाही तर म्हणन काय आई वडिलांनी शिकवलं का नाही म्हणायची नाही तर. हॅलो, हां बोला की सासूबाई. हां हां हां, लग्नाचे कपडे का? हां हां, साड्या का? बरं बरं. नाही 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 सासूबाई, तुमच्याच मनावर घ्या साड्या पण. हां, तुमची चॉईस लय भारी आहे बरं का. हां, नाही नाही, तुमच्याच मनावर घ्या साड्या. नाही नाही, मी नाही येत. हो हो, चालेल चालेल. नाही नाही, मी म्हणणार नाही असं काही. नाही नाही, माझी चॉईस अशी काही नसते. मला माझी आईच घेते साड्या वगैरे, ड्रेस वगैरे. हो, नाही नाही, तुमच्याच मनाने घ्या सासूबाई. हां, नाही तरी पण नाही नाही, तसं पण ना तुमची चॉईस लई भारी आहे साडीची. तुम्ही कसल्या भारी भारी साड्या घालताय. हां हां, चालेल. हां, दागिने का? नाही नाही, दागिने पण तुमच्याच मनाचे घ्या. हां हां, चालेल. हां हां, नाही नाही, त्याच्यात पण माझी काही चॉईस नसती. हां, हो हो, नाही नाही, दागिने पण तुमच्याच मनावर घ्या आणि साड्या पण तुमच्याच मनावर घ्या. हां, हो हो, चालेल. नाही नाही, तुमच्याच मनावर घ्या ते पण. मेकअपचं सामान का? मेकअपचं सामान पण घ्या ना, तुम्हाला जसं जमन तसं घ्या तुम्ही. हां, वाटलं तर ताईंला विचारा. हां हां, नाही नाही, माझ्या चॉईस असं काही नाही आहे. हां, माझी आई जसं सांगते तसेच मी वापरते ना, त्याच्यामुळे मी माझ्या मनाने अजून कुठली गोष्ट घेतलेली नाही आहे. हां हां हां, चालेल चालेल. हां, ठेवू का मग सासूबाई? हां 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 हां, पाया पडते. हां हां हां, चालेल. हां, बाय. ठीक आहे. बाई, आमच्या सासूबाई ना लय हायफाय राहतात. हो, कसल्या भारी भारी साड्या घालतात. त्यांच्या पुढे तर आपली चॉईस तर काय भंगारचही नसती. जाऊ दे बाई, त्या लय भारी भारी साड्या घेतात, त्यांच्याच मनावर घेते साड्या सगळ्या. तशीच करते आता. नाही नाही, मी नाही घेत. अगं आई, नको ठेव चहा, कशाला ठेवती? मी नाही घेते चहा. हा, कॉफी घेते, राहू दे, मी करते. कोणाचा फोन आलाय? कोण आहे रे? दे इकडं. कोण आला असं? बघ आता 5 मिनिटं पण झालं नाही का आई. या आई बघितली ना, अगं मी 5 मिनिटं पण नाही झालेले, लगेच सासूचा फोन येतो माझ्या. काय जातं तिचं काय माहिती, लगेच उठू जातं तिला लई सून पण. आणि तिथं असलं की काय होतं काय माहिती. आणि तिथं असलं ना अजिबात अगं बोलत नाही, माहिती आहे का तुला? हा, लगेच माहेर आलं की चार बाऱ्या फोन करते, माहेर आलं की चार बाऱ्या फोन करते. आणि तिथं काय होतं काय माहिती, तिला तिला काय मी तिच्या अंगावर पडते म्हणते काय, धड बोलतच नाही. उचलते बाई एकदाची, नाहीतर लोकांना सांगून कानं भरून ठेवायची.
रुको जरा, सबर करो.
हा, हॅलो सासूबाई, बोला,
शाबाश बेटा.
Bye bye, tata.
काय म्हणताय?
रोम रोम
हा,
रोम रोम भाइयों.
नाही नाही, मी माझ्या मनाचे सगळे कपडे घेणार आहे.
रुको जरा, सबर करो.
हा,
शाबाश बेटा.
खत्म. Bye bye, tata.
अहो पण तुम्हाला काय करायचंय? मी माझं मी बघेन ना. माझ्या भावाचं लग्न आहे म्हणल्यावर मी माझ्या चॉईसनं मी साडी घेणार.
रोम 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 भाइयों.
हा, नाही नाही, ते काय नाहीये.
रुको जरा, सबर करो.
मी माझ्या भावाचं लग्न आहे म्हणल्यावर मी माझ्या
शाबाश बेटा.
खत्म. Bye bye, tata.
माझ्या चॉईसची मी साडी घेणार आहे. हा, मग तुम्ही कशाला चॉईस करताय?
रोम रोम.
ते काय नाही, सगळं मी माझ्या मनाचं घेणार आहे. तुम्ही कोण नाही सांगणार आहे? तुमचं तुम्ही घ्या ना. तुमचं तुम्हाला दिले ना पैसे, मग तुमचं तुम्ही घ्या. माझ्या आयुष्यामध्ये तुम्ही नाक खुपसू नका, सांगून ठेवतोय मी. हा, तुमचं तुम्ही बघायचं, काही गरज नाही. ती तुमची चॉईस कसली भंगार आहे नुसती, हा पुराणी नुसती. नाही नाही नाही, अजिबात नाही. मी साड्या मी माझ्याच मनाने घेणार आहे. आणि माझ्या भावाच्या लग्नामध्ये हा ह्यांना पण ना अंगठी देणार आहे मी. अंगठी पण माझ्याच मनाची घेणार आहे मी. हा, ते काय सांगायचं नाही मला. हा, काय नाही, सगळं मी आहे बघा, मेकअपचं सामान म्हणा, सगळं सगळं मी माझ्या मनाने घेणार आहे. तुम्ही तुमचं तिकडं काही करा. हा, माझा हिस्सा काही घालायचा नाही त्याच्यामध्ये. मी माझं मी घेणार आहे. तुमचं काय गोड आहे? तुमचं तुम्ही घ्या ना. तुमची चॉईस आणि माझी चॉईस मध्ये लय फरक आहे. तुमची लय जुन्या विचाराची चॉईस आहे, माझी आताची चॉईस आहे. हा, त्याच्यामुळं माझ्या कुठल्या गोष्टीमध्ये तुम्ही नाक खूप कळलं का? ठेवा फोन. उगाचच उठलं की सुटलं सगळ्या गोष्टीमध्ये. हा, ही साडी आणू का तुम्हाला? ही साडी आणू का ग तुला? ती घेऊ का ग तुला? का मला काय घेता येत नाही काय? उगाचच उठलं की सुटलं सगळं नाक खुपसायचं. लोकांनी दिले म्हणजे लोक पण मी माझा नवरा आहे. हा, उगाचच. नाही, आता मीच घेणार आहे सगळं. सगळं मी माझ्या स्वतःच्या चॉईसने घेणार आहे. अगं नाही ग आई, तुला माहिती आहे का? हा, माझी सासू ना कुठली गोष्ट ना मनमानीच करते. हा, तुला साडी ही आणले ग, मला पण तसलीच साडी पाहिजे. अगं तुला हे गळ्यातलं आणले ग, मला पण गळ्यातलं असलंच पाहिजे. गजरा आणला तरी बी बघ तुला गजरा आणलाय, मला गजराच आणला नाही त्यानं. लगेच म्हणणार हा, लगेच चप्पल बिप्पल जर आणली ना चांगली सँडल वगैरे तर लगेच म्हणणार, आई सँडल आणला होय तुला, मला साधी चप्पल आणला नाही. अशी म्हणते. अगं आई, तुला माहित नाही, माहित आहे का? हा, म्हणून मी तिला तशीच बोलत असते. उगाच जाऊ दे तिकडे, नको ध्यान देऊ, डोसकं खराब करते मी.